आपल्या महाराष्ट्रात आणि आपल्या भारतातही बऱ्याच घरांमध्ये केळी आणि दूध एकत्र खाल्लं जातं. पण आयुर्वेद सांगतो की केळी आणि दूध यांचं जेव्हा एकत्र केल्या जातं, यांचं जेव्हा संगम शरीरात वाढतो, त्यावेळेस त्याचा कफ तयार होतो, पचन मंदावतं आणि आम म्हणजे विष निर्माण होऊ शकतो. त्यामुळे जडपणा वाटणं, गॅसेस होणं, स्किनचे प्रॉब्लेम्स असणं आणि थकवा जाणवू शकतो. आता जर आपण विज्ञानाकडे म्हणजे सायन्सकडे पाहिलं तर केळीत झपाट्याने पचणारे कार्बोहायड्रेट्स असतात आणि दूध मात्र हळूहळू पचतं. जेव्हा हे दोन्हीही दररोज एकत्र घेतले जातात तेव्हा शरीरामध्ये पचन जे आहे तो गोंधळून जातं, चयापचय मंदावतो आणि वजन वाढू लागतं. म्हणून प्रश्न असा आहे की केळी आणि दूध पूर्णपणे वाईट आहेत का? नाही. जर तुम्ही निरोगी असाल, तुमचं डायजेशन चांगलं असेल, सक्रिय असाल आणि कधीमधी योग्य प्रमाणात खाल्लं तर ते चालतं. पण दररोज सवयीने घेतल्यास ते त्रासदायक ठरू शकतं. शास्त्रीय दृष्टिकोनाने झपाट्याने आणि हळूहळू पचणारे पदार्थ एकत्र घेतल्याने शरीर गोंधळते आणि अन्नही नीट पचत नाही, त्यामुळे पचनतंत्र कमजोर होतं. म्हणून लक्षात ठेवा, केळी आणि दूध कधी कधी खाल्लं is okay, पण दररोज नाही. छोटे बदल करा, पचन सांभाळा, हेल्दी डायजेशन, तुमचं मेटाबॉलिझम वाढवा आणि दीर्घकाळासाठी निरोगी राहा. Thank you so much and take care.